SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
जय शिवराय. खरं तर शिवजन्मभूमीमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी शेतकऱ्यांची पिकं या ठिकाणी खरं तर आता या थंडीमध्ये जोमात आहेत. गहू असन, हरभरा असन, मका असन, ऊस असन, या पिकांसाठी आता खरं तर युरियाची गरज आहे. परंतु जुन्नर तालुक्यामध्ये कृत्रिम टंचाई युरिया खताची या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी म्हणजे आमच्या शिरोली बुद्रुक, शिरोली खुर्द, आर्वी, गुंजाळवाडी, त्याचप्रमाणे पिंपळगाव असन, वडगाव साने असन, शिरोली बुद्रुक असन, तेजवाडी असन, या ठिकाणच्या अनेक शेतकऱ्यांचे सकाळपासून फोन आले का आम्हाला त्या ठिकाणी युरिया नाही आहे. आम्हाला खरं तर आत्ता थंडीमध्ये आम्हाला गव्हांना पाणी द्यायची, हरभरा द्यायची, त्या ठिकाणी आम्हाला युरियाची गरज आहे. आत्ता जर युरिया टाकलं तर त्याची वाढ होईल. 8 दिवसांनी आम्हाला जर भेटला तर त्याचा उपयोग नाही आहे. मग त्यानंतर मग कृषी अधिकाऱ्यांना या ठिकाणी फोनवरून संपर्क केला. त्यांनी सांगितलं तुम्हाला युरिया उपलब्ध करून देतो, परंतु युरिया तर काही त्यांनी काही दुकानदारांची नावं सांगितली. मी काय आता काही त्यांचं सगळं हे करणार नाही, परंतु सावरगावच्या एका दुकानदाराचं नाव सांगितलं, म्हणजे त्यांच्याकडे युरिया उपलब्ध आहे. परंतु त्या ठिकाणी आमचे योगेश भाऊ गेले होते, त्यांनी सांगितलं का आमच्याकडे युरिया उपलब्ध आहे, परंतु काही आमच्या जे कायमचे जे कस्टमर आहेत त्यांनाच त्या ठिकाणी दिलं जातं, बरोबर ना? आणि जे काही नवीन शेतकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी दिला म्हणजे मिळत नाही आहे. आणि काही ठिकाणी ज्यांच्याकडे आहे तर तो डबल किमतीने विकला जातो, 400 ते 500 रुपयाला त्या ठिकाणी घेऊन विकली जाते. शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी करण्याचं काम त्या ठिकाणी केले जाते. जेणेकरून युरिया उपलब्ध नाही करून दिला तर 24-24 सारखी किंवा दुसऱ्या 1800 सारखी महागड्या किमतीची खतं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी घ्यावं लागतात. शेतकऱ्यांचं एकतर कुठल्याही मालाला बाजार नसल्यामुळं त्यांचं नियोजन सगळं कोलमडलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये तालुका कृषी अधिकारी यांनी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 2 ते 3 दिवसामध्ये युरिया उपलब्ध करून द्यावा अशी त्यांना विनंती करण्यासाठी आणि निवेदन या ठिकाणी आम्ही त्यांना दिलेले आहे. आणि सकाळी फोनवरून आम्ही त्यांच्या संपर्कसुद्धा केला होता. त्यांनी सांगितले आम्ही युरिया उपलब्ध करून देतो. त्या संबंधीचे नियोजन आम्ही निवेदन तहसीलदार जुन्नर, निवासी नायब तहसीलदार गवारी साहेब यांनाही दिलेले आहे. आणि सकाळी आम्ही आपले कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या संग फोनवरून सुद्धा संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या PNनी फोन उचलला, ते काहीतरी कार्यक्रमात होते. त्यानंतर कॉल करून तुमची जी अडचण आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवतो म्हणून सांगितलेले आहे. तरी माझी कृषी मंत्र्यांना विनंती आहे आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना विनंती आहे, आम्हाला लवकरात लवकर 2 ते 3 दिवसात युरिया जर तुम्ही उपलब्ध करून दिला नाही तर जुन्नर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने आपल्या कार्यालयाला या ठिकाणी टाळा ठोकून या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, याची आपण त्या ठिकाणी दखल घ्यावी आणि आम्हाला या ठिकाणी शेतकऱ्या, कारण जुन्नर तालुका हा शेतीवरती अवलंबून आहे. GMRT सारख्या त्या दुर्बिणीमुळे त्या ठिकाणी कुठलीही MIDC होत नाही आणि शेतकऱ्याचा स्रोत जर समजा आता जर त्यांना वेळेवरती खतं उपलब्ध झाली नाही तर पुढे त्यांच्यावरती आर्थिक संकट त्या ठिकाणी येऊ शकतं. याचा सर्वांनी विचार करावा आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा याची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.